नमस्कार, TV नेक्स्ट मराठीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूरच्या चित्रनगरीला एक मोठी परंपरा आहे. भालजी पेंढारकर, व्ही शांताराम, चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरेपासूनची मोठी परंपरा आहे आणि कोल्हापूर हे काही परिपूर्ण असं चित्रपट निर्मितीचं केंद्र होतं आणि तीच ऊर्जितावस्था पुन्हा एकदा येण्यासाठी आणि कोल्हापूर चित्रनगरी टेकऑफ होण्यासाठी या ठिकाणी हे कार्यक्रम होत आहे आणि त्यासाठी विविध क्षेत्रातील दिग्गज ठिकाणी मोठ्या आशेनं, मोठ्या सकारात्मकतेनं आलेले आहेत. आणखी काय काय अपेक्षा आहेत या संदर्भात TV नेक्स्टच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी भेटून हा थेट ग्राउंड रिपोर्ट आणि आढावा घेऊया. प्रफुल्ल गवस कार्य कलाकार, चित्रपट निर् मालिकापासून नाटकापासून सर्वत्र असतात. गेले वीस वर्ष अधिक या क्षेत्रात ते कार्यरत आहेत. या प्रसंगी आपल्या काय भावना आहेत?
नक्कीच, म्हणजे कोल्हापूर तसं म फिल्म इंडस्ट्रीची सुरुवात कोल्हापूरमधून झालेली आहे. मराठी सिनेमाला आज जो काय सुवर्णकाळ प्राप्त झालेला आहे तो खरं म्हणजे कोल्हापूरची सुरुवात आहे आणि त्या दृष्टीनं थोडीशी मध्यंतरी मागासलेपणा आलेला होता, थोडीशी मरगळ आलेली होती, पण या चित्रनगरीच्या रूपाने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम इथं झालेलं आहे. पहिला फ्लोअर झालेला आहे, आता दुसराही होतो आहे. शासनही फार लक्ष देऊन या ठिकाणी काम करतं आहे आणि कोल्हापूरला पुन्हा एकदा जुने दिवस येतील असं मला वाटतं. कोल्हापूरच्या कलाकारांनाही, तंत्रज्ञानाही आणि बाकी सगळ्या लोकांना हे सोयीचं होईल आणि चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा कोल्हापूर भरारी घेईल अशी मला आशा वाटते आणि मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मोरेवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. चित्रनगरी ही मोरेवाडीच्या कार्यक्षेत्रामध्ये येते. त्यांनी आता ग्रामस्थांचं पहिल्यापासून मोठं सहकार्य आहे. मोरेवाडीला एक नवीन ओळख या निर्माण निमित्तानं होत आहे. जे नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं?
नागरिक म्हणून आम्हाला या चित्रनगरी कोल्हापूर सारख्या महालक्ष्मीच्या पवित्र तीर्थस्थानी झालेले आहे ह्याचं आम्हाला अभिमान आहे. आणि ही चित्रनगरीची स्थापना ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला साधारणपणे याचं उद्घाटन झालं आणि त्यावेळेला आम्ही लहान होतो, तेव्हापासूनची आता ही प्रगती बघितलेली आहे. आणि ह्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या मोरेवाडीचे जे स्थानिक कलाकार तर तरुण आहेत त्यांना इथं रोजगार भेटावा किंवा त्यांना इथं कामाची संधी व्हा उपलब्ध व्हावी अशी आमची मोरेवाडी ग्रामस्थातर्फे मी मागणी करतो.
स्थानिक कलाकार, तंत्र अण्णा मोरे या सगळ्या ते कार्यरत असतात. इथे असेल सगळ्यांतर्फे काय ग्रामस्थांच्या काय अपेक्षा आहे?
चित्रनगरीचा विकास होतो हे गावासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि जे चित्रनगरीला कलाकार लागतात, घोडे असून द्यात, काही कर्मचारी असू द्यात, ते मोरेवाडी मूळ गावातीलच घ्यावे. आतापर्यंत एकही कलाकार किंवा कर्मचारी मोरेवाडीतला घेतलेला नाही. गावची जमीन आहे, मोरेवाडीचीच आहे, त्यातून हे गावातील कलाकार घ्यावे, कोणी कामगार लाग कोणत्याही पद्धतीचे असू द्यात, एवढे शासनाला आम्ही सांगतो, तेवढे घ्यावेत.
नमस्कार, मी स्वप्नील गोते, मोरेवाडी ग्रामस्थ. कोल्हापूर ही कलानगरी आहे आणि त्या कलानगरीमधील मोरेवाडी गावात चित्रनगरी एकोणीसशे पंच्याऐंशी साली वसली आणि या चित्रनगरीमध्ये ब बरेच शूटिंग आणि हे आता चालू झालेले आम्हाला दिसत आहेत. पूर्वीमध्ये बंद होती काही कारणास्तव, पण आता फंड चांगला दिलेला आहे भाजप सरकारने आणि त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने इथं शूटिंग्स चालू झालेले आहेत. आणि त्याबरोबर इथल्या ग्रामस्थांना आणि कोल्हापूरमधल्या सर्व लोकांना, कलाकारांना इथं रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध झाली.
स्थानिक कलाकारांना.
त्याबद्दल आम्ही ह्या सरकारचे किंवा चित्रनगरीचे जे व्यवस्थापक आहेत या सर्वांचे आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद.
सोकाजीराव टांगमारे या नाटकातून उभ्या आडव्या महाराष्ट्रात परिचित असणाऱ्या कलाकार आणि मुख्य भूमिका करणाऱ्या आणि सध्या प्रशिक्षणामध्ये हे तितक्याच तन्मयतेने कार्यरत असलेल्या ठिकाणी हे उद्घाटन बघितलेलं आहे. काय तुमच्या भावना आहेत?
ॲक्च्युली मला खूप आनंद झाला या गोष्टीचा की इतकी वर्ष ज्या गोष्टींची आम्ही सगळे कलाकार वाट बघत होतो ती आता होती आहे. म्हणजे ऑलरेडी आता सुरू झालेलंच आहे काम, पण आज अ, स- महोदय मंत्री मंत्र्यांच्याकडून जे आम्ही ऐकलं आणि जे आश्वासनं आणि पूर्ण होतील अशी आश्वासनं जी दिली गेली ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही अपेक्षा आहे. कारण अ, कोल्हापूर कलानगरी आहे, व्ही शांताराम, भालजी पेंढारकरांच्यापासून असलेला वारसा आहे, सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे आणि इव्हन आजपर्यंतचे अनेक कलाकार कोल्हापूर नगरीला लाभलेत आणि हा वारसा आणि हा वसा घेऊन पुढे जाणारी नवी पिढी पण तयार आहे. त्यांच्यासाठी अ, ही चित्रनगरी म्हणजे एक स्वप्ननगरीच असणार आहे आता भविष्यकाळासाठी. आणि ही चित्रनगरी आता लवकरात लवकर बनून तयार व्हावी, त्यांचं त्याचं लोकार्पण व्हावं. आणि त्याचबरोबर आज अ, आपले कोल्हापूरचे महाडिक साहेबसुद्धा म्हणाले की एफ टी आयसारखी इथे एखादी संस्था असायला पाहिजे, तर हो, निश्चित असायला पाहिजे की वेगवेगळ्या अ, फिल्म अ, इन्स्टिट्यूटशी रिलेशन रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या इथे पोस्ट प्रोडक्शनचं जसं आज उद्घाटन झालेलं आहे तसं तेही व्हावं. आणि कोल्हापूरचे जे चांगले जाणकार अभ्यासक आहेत त्यांनासुद्धा इथं व्याख्याते म्हणून अ, नक्कीच संधी उपलब्ध व्हावी, मिळावी. कारण ते त्यांनी एक मोठा कोल्हापूर कलानगरीचा काळ पाहिलेला आहे, अ, जडणघडणीचा असेल किंवा चढ उतारांचा असेल, त्यांच्या अनुभवांचा नक्कीच येणाऱ्या पिढ्यांसाठी खूप अ, उपयोग होणार आहे. तर अ, मी अपेक्षा ठेवते की आज जे काही आम्ही ऐकलं आहे त्याची पूर्तता लवकरात लवकर व्हावी आणि एक सुखद स्वप्न कोल्हापूर कलानगरीचं नव्यानं उभं राहावं. आमच्या सगळ्या कलाकारांची अपेक्षा आहे की आमच्या अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण होते. Thank you so much.
चित्रपट महामंडळ असेल किंवा या सर्व प्रकारे गेले तीस वर्षांचे कार्यकर्ते आपले ज्येष्ठ इथं कार्यरत आहेत, आपल्या काय भावना आहेत आणि काय काय पाठपुरावा चालू आहे आपला?
सुरेंद्र पन्हाळकर, चित्रपट निर्माता. आम्ही आता त्यांना सांगितले कोल्हापुरात काय काय पाहिजे. आता पहिलं आमचं जो चित्रपट निर्मिती होती ती पोस्ट प्रोडक्शन करता आम्हाला मुंबईला जायला लागत होतं. ते पोस्ट प्रोडक्शन इथं करा. नंतर लोकेशन, एड एडिटिंग टेबल वगैरे सगळं इथं झालं पाहिजे.
त्यामुळं लोकांना त्यामुळं भरपूर शूटिंग पण मिळतील. आणि ते
आता शेलार सर इथं स्वतः आलेले आहेत, तर काय तुमच्या त्यांच्याकडे अपेक्षा आहेत किंवा ते आता बघून आणि काय करतील वाटतं तुम्हाला?
आता अजून काय काय डेव्हलप करायचं ते विचार ना आम्हाला, अजून काय काय पाहिजे तुम्हाला, सेट कुठली पाहिजेत, काय पाहिजे. त्यामुळं हां, आम्ही आता मुंबईत ते एकोणीस तारखेला त्याची मिटिंग झाली, शासकीय लोकांच्याबरोबर झाली, त्याला आम्हाला बोलून घेतलं होतं जी बॉर्डर आहे त्यांना, त्याला आम्ही सगळं निवेदन लेखी दिले त्यांना.
त्याचं वर्कआउट तुम्ही केलेलं आहे. हां. कोल्हापूरच्या सांस्कृतिक, सामाजिक, सार्वजनिक इव्हेंट आणि स्थापत्याच्या विविध पैलूंनी नागेशकर हे नाव आणि समीकरण आदरातिथ्यापासून ते स्थापत्यापर्यंत जोडले गेलेलं आहे आणि पुन्हा एकदा त्याला एक चार चांद लागलेले आहेत. ह्या सर्वाचं जे मास्टर प्लॅन आहे चित्रनगरीचा ते नागेशकर आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. काय भावना आहे सर आपल्या याविषयी?
कोल्हापुरातलं सर्वात एक निसर्गरम्य अशी ही हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये चित्रनगरीचा मास्टर प्लॅन करण्याचं जे जबाबदारी माझ्यावर चित्रनगरी महामंडळानं टाकली होती ती करत असताना इथं हा एअरपोर्ट फनेल झोनमध्ये येत असल्यामुळं त्याच्या रिस्ट्रिक्शन घेऊन अठ्ठ्याहत्तर एकरमध्ये आपण संपूर्ण कंटूरचा स्टडी करून त्या चित्रनगरीचा मास्टर प्लॅन कर केला आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं की जे जे चित्रपटांकरता आवश्यक अशा सेट्स असतात त्या सेट्सच्या इमारती तयार केलेल्या आहेत. ह्या सेट्सच्या इमारती तयार करताना एक आपल्याला लक्षात ठेवावं लागतं की ह्या इमारती पूर्ण करून चालत नाहीत, काही आर्ट डायरेक्टरना देखील त्याच्यात वाव ठेवावा लागतो. प्रत्येक चित्रपटातलं त्या ठिकाणचं शूटिंग हे वेगवेगळं आहे याची जा याचं हे दिसलं पाहिजे.
भान ठेवणार. हां,
त्या दृष्टिकोनातून जो बेसिक ढाचा असतो तो तयार केला जातो आणि प्रत्येक आर्ट डायरेक्टर आपल्याला गरजेनुसार त्यात काही ॲडिशन डिलिशन करत असतात. आणि आता जे काही इथे सेट्स उभा आहेत ते सर्व आत्तापर्यंत जेवढे शूटिंग्स झाले, जेवढे मोठे मोठे कलाकार आले, नाना पाटेकर सरांनी तर सांगितलं की मुंबईत मला पंचवीस श्वास घ्यावे लागतात आणि इथे मला एक श्वास घेतला तरी बास होतो, एवढं सुंदर असं इथलं वातावरण आहे आणि सुंदर सेटअप झालेलं आहे. आणि येणारा प्रत्येक कलाकार चित्रसृष्टीतला नुसते कलाकार नाही, तंत्रज्ञान येणारे लोकं त्यांना ज्या सुवि सुवि सुविधा इथं आपण दिलेल्या आहेत, जो ईज ऑफ कम्फर्ट दिलेला आहे की इथं आलं तर दिवसभर त्यांचा थकवा या जागेमुळं निघून जातो, त्या दृष्टिकोनातून हे सगळं प्लॅनिंग किंवा रचना ह्या आपण केलेल्या आहेत.
टेक्निशियन. हिरवी एखादा अपार्टमेंट, एखादा बंगला बांधणं वेगळं आणि तुम्ही मला हे जरा लवचिक ठेवावं लागतं अंतर्गत सगळं, तर हा तुम्ही स समन्वय कसा साधला?
अगदी बरोबर. कसं आहे की एक रचनाकार म्हटलं की तुम्हाला समाजात वावरताना किंवा इतरत्र सगळीकडे वावरताना निरीक्षण शक्ती तुमची चांगली पाहिजे, की निरीक्षणातून तुम्हाला लक्षात येतं की काय कुठल्या सेटला काय लागतं आणि काही पूर्वानुभव किंवा त्या फील्डची माहिती देखील पाहिजे. मी स्टेजवर बरंचसं काम केलं असल्यामुळं आर्ट डिरेक्शन, आर्ट आणि रंगमंच काय असतो याची मला चांगली माहिती होती, त्यामुळं मी हे चांग चांगल्या प्रकारे करू शकलो.
गेली चाळीस वर्षांनी काळ शास्त्रीय संगीत असेल, मोठमोठे का नियोजन करणं असेल आणि संगीत क्षेत्रात मोठं योगदान आहे. बालगंधर्वपासून सर्व गायकीचा अनुभव आहे आणि शास्त्रीय संगीतातलं मोठं नाव असून पुण्याच्या प पुण्यापासून ते ग्वाल्हेरपर्यंत विविध संगीत मैफिलीत त्यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. डिगरे सर, आपलं स्वागत आणि हे आज उद्घाटन होत आहे, काय आपल्या भावना आहे सगळ्या ह्याच्यात?
अतिशय आनंद होतो आहे या उद्घाटनाचा. तसं बघायला गेलं तर कोल्हापूर आणि चित्रपटसृष्टी याचा फार जवळचा संबंध आहे. कोल्हापुरात एकेकाळी म्हणजे अक्षरशः भालजी पेंढारकर किंवा व्ही शांताराम, अनंत माने अशी दिग्गज एकेकाळची मंडळी होती, वसंत पेंटर, बाबुराव पेंटर वगैरे. त्यानंतर आता मध्यंतरी काही काळ त्याला थोडंसं असा पाठ पाठिंबापेक्षा कुठं ब्रेक लागला होता आणि कुठं पुढे येते का नाही असं वाटलं होतं.
ब्रेक लागला.
म्हणून आता जे चित्रनगरी आता जे केलेलं आहे, आज मी प्रथमच इथे चित्रनगरीच्या ह्या परिसरात आलो आहे, अतिशय समाधान वाटलं, इतकं छान केलेलं आहे. आणि आता चित्रनगरी टेकऑफ घ्यायला लागलेली आहे. आणि आज इथं मंत्री जी येणार आहेत, आशिष आशिषजी शेलार, त्यांनी खरोखर त्यात रस दाखवलेला आहे. वेगवेगळे फंड्स इथं उपलब्ध करून देत आहेत. तर या निमित्तानं आज त्यांच्या हस्ते काही इथल्या भागाचं उद्घाटन होतं आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या निमित्तानं इथं TV नेक्स्टचे जे आपण जे लोक आलेले आहेत त्यांनाही मी इथं या चित्रनगरीच्या शुभारंभा काही भागाचा जो शुभारंभ आहे त्याला शुभेच्छा देतो. तसंच TV नेक्स्टची जी इथं मंडळी आली, त्यांची टीम आली आहे, त्यांना आणि त्यांच्या TV त्यांच्या चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिंदे गेले पंधरा वर्षांनी ते का चित्रपटसृष्टीत आहेत, ज्युनियर कलाकारांचं सगळं संघटन ते करतात. काय अपेक्षा आहेत आपल्या सगळ्या ह्याच्यात?
ज्युनियर कलाकारांच्यासाठी मानधन वाढलं पाहिजे. जे मुंबईमध्ये हजार रुपये आहे ते कोल्हापुरात आम्हाला इथं चारशे पाचशे रुपये मानधनमध्ये काम बारा बारा तास काम करता येत ला करायला लागते. त्यानंतर परत दोन तास वाढले तर त्याचे एक्स्ट्रा बेनिफिट काही मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री जाण्याची सोय होत नाही. महिलांना ज्यावेळी शूट असेल, चित्रनगरीत असेल तर काय शूटची सगळी व्यवस्था असते, बाहेर on the spot shoe on the way असले तर तिथं महिलांची सुरक्षता होत नाही किंवा महिलांच्या स्वच्छतागृह म्हणा हे हे होत नाही. मानधनात पण वाढ व्हायला पाहिजे. आणि शूटिंगमध्ये गेले प पंधरा वर्ष आम्ही सतत काम करतो सातत्याने, पण ते काम आमचं व्हायला पाहिजे. आणि आमच्या मागण्या म्हणजे कसं आहे, ज्युनियरचं मानधन परत बाकीच्या गोष्टी सगळ्या वाढल्या पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. माने सर गेले तीस वर्षांनी काळ सार्वजनिक क्षेत्रात आहेत, या प्रसंगी काय म्हणाल?
कोल्हापूरमध्ये सांस्कृतिक परंपरा भरपूर आहे. पहिल्यापासून भालजी पेंढारकरांच्यापासून जे चित्रसृष्टीला को महाराष्ट्राला जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचं कुठं तर संधी निर्माण होत आहे कोल्हापूरसाठी.
मोठी परंपरा आहे.
आणि चित्रनगरीमध्ये ज्या ज्या काही प्राथमिक सुविधा आता चालू आहेत आणि इथून पुढे ह्या कालावधीमध्ये आशिष शेलार जी आशिष शेलार असतील, अमोलजी महाडिक असतील, धनंजय महाडिक असतील यांच्या माध्यमातून या पुढील पाच वर्षामध्ये या चित्रनगरीचा नक्की कायाकल्प होईल आणि कलाकारांना चांगली संधी मिळेल, तर तसंच प्रोड्युसरनाही चांगला वाव मिळेल आणि या चित्रनगरीचा नक्की कायापालट होईल अशी मला खात्री आहे.
चित्रनगरी डेव्हलप करण्यासाठी घेतलेली आहे. ह्याच्या बा ह्या निमित्ताने तुम्ही समाधानी आहात का?
अ, जे आत्तापर्यंत चाललेलं आहे त्याच्यात अ, समाधानी असं म्हणता येणार नाही, पण चांगल्या दिशेने वाटचाल चालू आहे असं माझं म्हणणं आहे. कारण अ, तुम्ही आत्ताही बघितलं तर साधारण बारा सेट आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यातल्या तीन सेटवरती आत्ताही शूटिंग चालू आहेत. फक्त मागच्या वेळेला पण आम्ही अ, शेलार साहेबांना एक लेटर दिलेलं होतं की जे सेट बांधून तयार आहेत ते पूर्ण झालेले नाहीत, त्यामुळे आत्ता आम्हाला वापरता येत नाही आहेत. तर ते आधी पूर्ण करून देण्यासाठीचं फंडिंग गरजेचं होतं. आत्ता ब- अमल साहेबांनी पण प्रयत्न करून एक फंडिंग आणलेलं आहे. त्याच्यात अमल साहेबांना पण आम्ही एक लेटर दिलेलं आहे की ह्याच्यात बाहेरच्या ठिकाणाहून जी प्रॉडक्शन्स कोल्हापुरात शूटिंग करायला येतात त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या आम्हाला माहिती आहेत. तर ह्या सगळ्या रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये घेऊन जर तुम्ही कंप्लीट केलं तर चित्रनगरीचा पण विकास होईल, त्याच्याबरोबर कोल्हापुरातल्या बऱ्याच कलाकारांना, तंत्रज्ञानांना रोजगार मिळेल. त्याच्याबरोबरच बरेचसे सेट तुम्ही बघताय आता, खूप मोठे मोठे सेट आहेत, जवळपास दोन अडीच कोटीचे सेट लावलेले आहेत. त्या निमित्ताने आज टिंबर मार्केटमधनं आम्ही प्लायवूड आणतो किंवा ट्रॅव्हल एजन्सीज असतात, अशी ही इनडिरेक्टली त्याच्यात इन्वॉल्ड असलेली खूप जणं आहेत कोल्हापुरातली की ज्यांचं ह्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी चालू शकतात. तर ह्या गोष्टी विश्वासात घेऊन, विचारून, डिस्कस करून जर केल्या तर आज चित्रनगरीमध्ये पोटेन्शियल खूप आहे. कारण फक्त चित्रनगरीतले सेट असं नाही आहे, तर त्या अनुषंगाने आजूबाजूची गावं आहेत, जंगलं आहेत, डोंगर आहेत, ह्याच्यावरती पण शूटिंग करण्याची गरज असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून डेव्हलपमेंट केली तर इन फ्युचर खूप पोटेन्शियल आहे.